आपला मसाला टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये, वाटण केलेलं पाहू शकता. मस्त त्याला व्यवस्थित भाजून घेऊया आपण तेलामध्ये. अख्खी मसूर सगळा टाकून घेतलेला आहे. आता सगळा मसाला ते मी मिक्स करून घेते. भाजी आपली आता मस्त उकळलेली. मित्रांनो, आज आपण बनवूया अख्खी मसूर. आता अख्खी मसूर आपण स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घेऊन सगळ्यात पहिले त्याला आपण एक 2-3 शिट्ट्या देऊन शिजून घेऊया. डाळ कुकरला मी शिजून घेणार आहे, तर टोपामध्ये टाकलेली तिला, याला दोन एक 2-3 शिट्ट्या देऊन घेते. आपली अख्खी मसूर शिजते तोपर्यंत आपण वाटण तयार करून घ्या. थोडंसं लसूण घेतलं, अद्रकचा तुकडा घेतला, एक कांदा, एक टोमॅटो आणि थोडंसं खोबरं. हे सगळं मी कच्चंच वाटून घेणार आहे. मित्रांनो, आता मी सगळं हे कांदा वगैरे बारीक करून घेतलेला आहे. पाहू शकता याच्यातच खोबरं, अद्रक, लसूण टाकलेले बारीक करून. आता हे मस्तपैकी मिक्सरला बारीक पाहू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे, एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आपली अख्खी मसूर पण एकदम छान मऊसूद शिजलेली आहे. आता कढईमध्ये मी 2-3 चम्मच तेल टाकलेले आहे. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तेलामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मस्त कोथिंबीर आपली तडतडली की त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. आता याच्यामध्ये मी गरम मसाला, कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला, हळद आणि थोडीशी मिरची पावडर घेतली. आता याच्यामध्ये वाटण केलेलं टाकून घेऊया, नाही तर आपलं मिरची पावडर आणि ते आपली जळून जाईल. आपला मसाला टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये वाटण केलेलं पाहू शकता. मस्त त्याला व्यवस्थित भाजून घेऊया आपण तेलामध्ये. मस्त तेल सुटूपर्यंत छान त्याला भाजून घेऊया, कारण की मसाला मी कच्चाच वाटला होता ना, त्याच्यामुळे व्यवस्थित त्याला व्यवस्थित भाजून कच्चंच वाटण त्याच्यामध्ये टाकलं. पाहू शकता आपल्या मसाल्याला मस्तपैकी तेल सुटलेले छानपैकी. आता त्याच्यामध्ये आपण शिजलेला अख्खा मसूर टाकून घेऊया.
अख्खी मसूर सगळा टाकून घेतलेला आहे. आता सगळा मसाला ते मी मिक्स करून घेते. पाहू शकता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही करू शकता. आम्ही एक 2-3 माणसांसाठी बनवलेलं आहे म्हणून बनवले, थोडंसंच बनवलेलं आहे मी. मी शिजतानाच मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकणार आहे मी. भाजी आपली मस्त उकळत आलेली आहे. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. ठीक आहे, अख्खी मसूर भात एकच नंबर लागतो. भाकरीसोबत पण छानच लागते भाजी, पण मला भातासोबत आवडते मस्तपैकी. याला काय 2 मिनटं उकळून देऊया. मिनटं आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. भाजी आपली आता मस्त उकळलेली, थोडीशी आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी आपली उकळलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता मस्त कोथिंबीर टाकून घेऊया. आपला अख्खी मसूरची भाजी तयार झालेली आहे. एकच नंबर भाजी झालेली आहे आपली. तर नक्की तुम्ही अशी ट्राय करून बघा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.